ना महाराष्ट्राचा ना भारताचा ना मग तुम्ही बसण्यासाठी सिटिंग्स वगैरे आहेत सर्व. मूर्ती बघायला भेटते बघा या साईडला तुम्ही पाहू शकता. हे बघा हा गार्डन एरिया आहे पूर्णपणे एवढा मोठा गार्डन एरिया. इथं बघा लॅम्पेज वगैरे लावलेले आहेत. गार्डन एरियाच्या नंतर हे तुम्हाला मंदिर परिसर समोर बघायला भेटतंय, जिथे आपण मगाशी होतो. हातपाय धुवून तुमचे आतमध्ये यायचा. हा पूर्ण स्ट्रक्चर बनवलेला खूप मोठा आणि बालपण श्रीकृष्णाचं दाखवत आहे. इथे या साईडला वासुदेव आणि <clears throat> त्यांची माता, हा शेषनाग आहेत आणि शेषनागच्या ही म्हणजे श्रीकृष्णांची सर्वात पहिली लीला असते. एका स्त्रीच्या रूपामध्ये आल्याच्या नंतर श्रीकृष्णाची ही लीला, असे खूप सारे लीला आहेत. बोलतो आपण यांना परिक्रमा मार्ग म्हणतो. हे बघा हे पूर्ण झुंबर वगैरे किती मोठं बनवलेलं आहे. मी आहेत बसलेले आणि श्रीकृष्ण आहे प्रभुपाद की 108 गायमुख असतील आणि त्यांच्या तोंडातून पाणी भेटेल आणि भेटतात. असा कुठलाच प्रश्न नाही जो याच्यामध्ये सोडवता येणार नाहीये. सो नक्की श्रीमद भागवत गीता प्रभूकडून घ्या. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वात पहिला तर हरे कृष्ण, राधे राधे. आज आपण आलो आहे इस्कॉनमध्ये, जो नवी मुंबई इथे तुम्ही बघितलेला असेल, बघितलेला नसेल तर आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्ही बघा. आणि इथे बघण्यासारखं काय काय सर्व आपण आतमध्ये जाऊन बघूया. आणि सर्वात पहिला बोलायला गेलं तर हा इस्कॉन एशियाचा लार्जेस्ट आहे, म्हणजे सेकंड नंबर. आता मुंबईतला नव्हे, महाराष्ट्रातला नव्हे, तर भारताचा दुसरा नंबरचा एशियातला सर्वात मोठा इस्कॉन टेम्पल आहे. आणि या टेम्पलला बनवण्यासाठी 200 करोड रुपयाचा खर्च लागत लागलेली आहे. सो मंदिरात काय काय बघण्यासारखं, काय काय गोष्टी असतील सर्व आपण बघूया आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. आज अक्षय मी सोबत आलेलो आहोत. ती लास्ट आहे ब्लॉगमध्ये यायला, तिला बोललो ब्लॉगची सुरुवात कर, पण असू दे, आपण जाऊया त्या मंदिरामध्ये. वेळ आहे 4 वाजून 15 मिनिटाला मंदिर ओपन होईल आणि त्याच्यानंतर मंदिरात बघण्यासारखं काय, मी तर नेहमी इस्कॉनला जात असतो, पण तुम्ही पण आज आपल्या माध्यमातून बघा. चला हरे चला. एंट्री तर गेली आणि एंट्री गेल्याच्या नंतर लागलेली आहे भूक.
मला नाही लागली, त्याला लागली.
हा म्हणजे मलाच भूक लागली. आणि ॲक्च्युली असं होतं की 4:15 वाजता दर्शन होणार आहे, पण दर्शनाची पहिला वार जाऊया, थोडंसं खाऊया. तर आम्ही घेतलं इथं समोसे आणि मफिन्स घेतले, चॉकलेट मफिन्स आहेत जे मेल्ट करून दिलेले आहेत. आणि इथं गोड चटणी, तिखट चटणी नाही आहे. गोड चटणी माझी फेवरेट इकडं आहे, पण तिखट चटणी नाही आहे. सो आता तुला गोड चटणीनेच आज भागवा लागेल आजचा. हा, कारण की नेहमी हिला तिखट चटणी लागत असते आणि मी गोड. <laughs> कसं असं ऑप्शन असलं माणूस चांगलाच बोलणार आहे ना.
चला आपण खाऊन घेऊया आणि काय काय ॲम्बियन्स वगैरे ते पण सर्व आज मी माझ्या व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. थोडा उशिरा झालाय काय
सगळ्यात भारी आहे.
हे ना मफिन्स, मफिन्स का काहीतरी याला पेस्ट्री काय बोलतात मला पण मफिन. चला आतमध्ये एंट्री केली आणि आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर इथं क्राऊड बघा. तुम्हाला सांगितलं ना मी 4:15चा टायमिंग आहे आणि अक्षू इथं फोटोज काढते, व्हिडिओज काढते. या साईडला आहे बघा हे पूर्ण. होय, हातपाय धुतला का नाही तुम्ही?
हा मग.
धुतला ना? हा तर ठीक आहे. आतमध्ये एंट्री करताय आणि इस्कॉनमध्ये या साईडला तुम्ही हातपाय धुवून तुमचे आतमध्ये यायचा. नाही आता थांबवून ठेवलाय कारण की क्राऊड खूप आहे आणि 4:15 ला आपल्याला दर्शनाची सुरुवात होईलच. आणि हा आतमधला ॲम्बियन्स आहे बघू. या साईडला पूर्ण खूप क्राऊड आहे. जो तो इथं फक्त मोबाईल आणि फोटोज करते. बरोबर आहे, आठवणी असतात मोबाईल आणि व्हिडिओजमध्ये सर्व. इथे हिचा पोट भरला, पोट भरला का रे तुझा मफिन खाऊन?
हा, पण चांगला होता, खूप मस्त होता.
चॉकलेट हवा होता फक्त डार्क अजून ना. अजून चॉकलेट असतं तर बरोबर झाला असता. चला आतमध्ये जाऊया. चला एंट्री केली आणि लाईन खोलल्याच्या नंतर सर्वात पहिला इथे एवढा मोठा गार्डन बघायला भेटतोय. याच्यापेक्षा मोठा तिकडे त्या साईडला आहे. काय चाललंय तुझी धावपळ? हा, आणि या साईडला बिल्डिंगच बघा. हे पण आपले गोविंद काहीतरी बिल्डिंगचं नाव आहे, ते मला माहिती नाही. आणि या साईडला पूर्ण हा पूर्ण स्ट्रक्चर बनवलेला खूप मोठा. आणि या साईडला भगवद्गीता आहेत, ते प्रत्येक माध्यम म्हणजे जेवढे पण आहेत सर्व या साईडला तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये तुम्हाला इथं हिंदी, मराठी, इंग्लिशमध्ये जे तुम्हाला प्रिफेअर असेल लँग्वेज, त्या सर्व लँग्वेजचे तुम्हाला इथं भगवद्गीता भेटेल.
आपण इथून येताना घ्यायचा मराठी.
आणि त्यांना कसं रीड करायचं, कसं माहिती ते सर्व देतील. प्रभूजी क्या है किंमत कितनी है? 20 रुपीज से स्टार्ट आहे. म्हणजे स्मॉल भगवद्गीतेपासून तर तुमच्याकडे मोठ्या भगवद्गीतेपर्यंत आहेत.
200 से स्टार्ट है.
200 काय बडे वाले 200, छोटे वाले 200 रुपीज, 320 रुपीज आहेत.
छोटे वाले 200 है. 320.
आणि इथे सर्व अमाऊंट्स वगैरे दिलेले आणि भगवद्गीता कशी वाचावी, काय गोष्ट ते सगळं प्रभूजी सांगतील तुम्हाला इकडे आल्याच्या नंतर. पाहू शकता इथे सर्व. या साईडला आल्यानंतर लॉर्ड विष्णू यांची मूर्ती आहे, हे बघा या साईडला. आणि ओपनिंग झाल्याच्या नंतर इथं कोणी कोण इथं ओपनिंग सेरेमनीला होत आहे बघा या साईडला सर्व पाहू शकता तुम्ही. हे बघा इकडे सर्व या साईडला.
आता पण फोटोच काढणार आहे.
आतमध्ये एंट्री केली. आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर जसं मी तुम्हाला सांगितलेलं होतं की या साईडला गार्डन बघा किती मोठं आहे. हे बघा हा गार्डन एरिया आहे पूर्ण.
पूर्णपणे एवढा मोठा गार्डन एरिया आणि 15 ऑगस्टला, सॉरी, 15 जानेवारीला इथं इनॉग्रेशन होतं, जेव्हा उद्घाटन होतं इकडे मोठे मोठे आपले सेलिब्रिटीज किंवा VVIP लोक आलेले, त्यासाठी इथं स्टेजेस वगैरे बनवून ठेवलेले होते. आणि संध्याकाळसाठी इथं बघा लॅम्पेज वगैरे लावलेले आहेत या साईडला, तर तुम्हाला समजत असेल तर इकडं किती संध्याकाळी खूप भारी दिसत असेल. आणि समोर पाहू शकता हा आपला मंदिर आहे बघा या साईडला, आणि आतमध्ये भजन आणि कीर्तन चालू आहे. पब्लिक बघा किती आहे, या साईडून पाहू शकता तुम्ही पब्लिक किती दिसतंय सर्व, हे बघा. आणि हा आतमधला पूर्ण एरिया आहे जो इथं वाईबच वेगळी आहे खरोखर. इकडे इस्कॉनला आहे ना, मी तर नेहमी इस्कॉनला जातो. जी लोक जात नाही ना तर तुम्ही नक्की एकदा मंदिरात व्हिजिट करा, फक्त दर्शनासाठी काय होईना तेव्हा या तुम्ही. आणि हे बघा या साईडला इथे सुद्धा गार्डन एरिया आहे, त्या साईडला पण छोटे छोटे मूर्तीज वगैरे, ते काय आता मी थोड्या टायमात विचारतो इकडचे प्रभूंना. आणि या साईडला पाहू शकता तुम्ही बसण्यासाठी सिटिंग्स वगैरे आहेत सर्व, कारण की या साईडला मला असं वाटतं फाउंटेन शो होत असेल. हे बघा या साईडला, पण तो अजून चालू नाही झालाय पूर्णपणे. जेव्हा पूर्णपणे हा मंदिरचा परिसर चालू होईल ना तेव्हा तुम्हाला समजेल की कसे लायटिंग्स वगैरे काय दिलेलं आहे, ॲम्बिशन्स काय आहेत. आणि मंदिर एवढा मोठा आहे ना, म्हणून हा एशियाचा सेकंड लार्जेस्ट सर्वात मोठा इस्कॉन टेम्पल आहे, ना महाराष्ट्राचा ना भारताचा ना एशिया, मग तुम्हाला सांगतो एशियाचा सर्वात मोठा म्हणजे दुसरा नंबरचा हा लार्जेस्ट इस्कॉन टेम्पल आहे. या साईडला मंदिर आहे आणि त्या साईडला आपले जेवढे पण प्रभू असतात, जी लोक इथं शिकवून घेतात, म्हणजे संन्यासी लोक असतात सर्व इकडे शिकवत, त्यांच्यासाठी राहण्यासाठी तिकडे बनवलेलं आहे. आणि मंदिरात आपण थोड्या वेळात मंदिरात पण जाऊया, कारण की इथूनच मला गर्दी दिसते मंदिरात जाण्यासाठी. बघा इकडून गर्दी आहे आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला दर्शन करता येईल. सो आपण अजून काय पुढे ते सर्व आपण एम्बिशन चेक करूया. आतमध्ये एंट्री केली म्हणजे वरती आलो आणि वरती आल्याच्या नंतर या साईडला पण आपल्याला बसण्यासाठी खूप व्यवस्था केलेली आहे. बघा या साईडला पूर्ण ग्रीन कार्पेट आहेत, जे आपले आपण आर्टिफिशियल कार्पेट आहेत ग्रीन. आणि इथं मंदिर बनवून ठेवलेत. नक्कीच इथं कुठले तरी देवी देवता असतील, त्यांचा हा छोटे छोटे सर्व मंदिरं बनवून ठेवलेली असेल, पण ते आता ओपन नाही आहेत का माहिती नाही आहे. I think पूर्ण काही झालेलं नसेल किंवा अजून काही दिवसानंतर ते प्रॉपर ओपन होतील. सो आपण इथून आल्याच्या नंतर या साईडून आल्याच्या नंतर आतमध्ये आपण एंट्री करतो. बापरे काय बोलतोय तू, काय दाखवशील, तू काय दाखवशील त्या हत्तीला तू बैल बोलतेस. <laughs> आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर या साईडला पाहू शकता तुम्ही, इथं सर्वात पहिला श्रीकृष्ण म्हणजे आपले विष्णू अवतार आहेत श्रीकृष्ण आणि बालपण श्रीकृष्णाचं दाखवत आहे. इथे या साईडला वासुदेव आणि <clears throat> त्यांची माता श्रीकृष्णांची या साईड त्यांची फ्रेम बनवून ठेवलेली आहे. आणि ठीक या साईडला पाहू शकता तुम्ही इकडे हे बघा शेषनाग आहेत आणि शेषनागच्या जेव्हा त्यांना कैदातून आपले श्रीकृष्णांना गोकुलधामला घेऊन चाललेले होतो गोकुल नगरीमध्ये, त्या साईडचा हा पूर्ण म्हणजे असे खूप सारे तुम्हाला मूर्तीज आणि पेंटिंग्स बघायला भेटतील या साईडला. हे बघा, आणि हा सर्वात पहिला लहानपणाची जेव्हा श्रीकृष्ण 2 ते 1.5 वर्षाचे होते, त्याच्या नाही नाही 2-1.5 वर्षाचे पण नाही, मला वाटतं काही पाळण्यात असतील त्या टायमाला, त्या टायमाची ही लीला आहे. ही म्हणजे श्रीकृष्णांची सर्वात पहिली लीला की एक राक्षसिनी असते, ती दूध पाजण्यासाठी श्रीकृष्णाला येते, पण श्रीकृष्णांना माहिती असतं की ती राक्षस असते. एका स्त्रीच्या रूपामध्ये आल्याच्या नंतर श्रीकृष्णाची ही लीला, असे खूप सारे लीला आहेत. तर आपण याला काय म्हणतो, या साईडला जेव्हा दर्शन असतं, दर्शनाच्या नंतर हे पूर्ण परिक्रमा बोलतो आपण, याला परिक्रमा मार्ग म्हणतो. तर तुम्ही जेव्हा पण येणार तेव्हा इथून दर्शन केल्याच्या नंतर तुम्ही हे परिक्रमा मार्ग 3 किंवा 7 वेळा पूर्ण करायचा. आणि इथं काय काय पूर्ण श्रीकृष्णांची लीला आहेत, काय काय त्यांच्या जीवनामध्ये गोष्टी घडलेल्या आहेत, सर्व तुम्हाला या परिक्रमा मार्गावरती बघायला भेटणार आहे. चला या साईडला आलो ना, आल्याच्या नंतर श्री श्री नित्यानंद यांची मूर्ती बघायला भेटते. बघा या साईडला तुम्ही पाहू शकता किती भव्य आणि सुंदर अशी आहे मूर्ती. आणि बघा फ्लावर्स किती सजवलेले आहेत आपल्या इथं. या साईडला ओरिजिनल फुलं सर्व लावलेली आहेत या साईडला. आणि इकडे आपल्याला श्री राधा रासबिहारी यांची मूर्ती सुद्धा बघायला भेटणार, जी राधा आणि कृष्णांच्या सोबत आहेत. बघा इथं गर्दी ढाकलेली, तर पूर्णपणे गर्दी आहे फोटोशूटसाठी. दर्शन पण करतात लोक, पण आल्याच्या नंतर फोटोशूट सुद्धा करतात. काही लोक बोलतात की मंदिरात गेलं तुम्ही फोटो व्हिडिओ का काढता, काढायला पण हवंय, घरी आल्याच्या नंतर आठवणी ते सुद्धा असतात. आणि दर्शन सुद्धा नक्की करायचं. आता पहिला आल्याच्या नंतर तुम्ही कधी पण दर्शन करून घ्यायचा, तर आपण पहिला दर्शन करून घेऊया. तर ही मूर्ती आहे श्रीकृष्णांची, राधा रासबिहारींची, आणि त्यांच्या बाजूला जे तुम्ही गोपिका त्यांना बघू शकता या साईडला. आणि हा पूर्ण या साईडला बघा असं आहे हे पूर्ण. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता इकडं की इथं आपले प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीताची सुद्धा मूर्ती तुम्हाला बघायला भेटते या साईडला. त्याचं सुद्धा आपण आता दर्शन करूया. बघा या साईडला प्रभू श्री रामचंद्र की जय. बघा या साईडला पाहू शकता तुम्ही. सो अशी मूर्ती आणि हा पूर्ण या साईडचा अम्बिशन आहे आतमधला, जो आपण आता पुढे जाऊन बघणार आहोत.
कोणच यायची ना माहिती तुम्हाला?
समोर आम्ही बघत राहू या साईडला.
दर्शन झालं आणि दर्शन झाल्याच्या नंतर या साईडला पाहू शकता तुम्ही ॲम्बियन्स पूर्ण बनवलेला आतमधला. हे बघा, हे पूर्ण झुंबर वगैरे किती मोठं बनवलेलं आहे. या साईडला लोक बसलेले आहेत आणि इथं खूपसं हे बघा, या साईडला पाहू शकता तुम्ही श्रीकृष्णांची मूर्ती आहे. बघा इकडे बघू शकता. आणि या साईडला रुक्मिणी आहेत बसलेले आणि श्रीकृष्ण आहे, त्यांची खूप मोठी सुंदर अशी पेंटिंग बनवली आहे. खूप सारे तुम्हाला पेंटिंग बघायला भेटतील. आता इथं या साईडला तुम्ही बघू शकता श्री प्रभुपाद यांची सुद्धा आहे. तुम्ही कुठल्याही इस्कॉनला जाणार की मंदिराचे एक्झॅक्ट समोर तुम्हाला श्री प्रभुपाद यांची मूर्ती बघायला भेटते. या साईडला हे इस्कॉनचे फर्स्ट फाउंडर आहेत, म्हणजे ज्यांनी इंटरनॅशनल सोसायटी कृष्णा कॉन्शियस बनवली, त्यांचा इस्कॉनचे फर्स्ट फाउंडर आहेत श्री लीला प्रभुपाद. आणि या साईडला हे पूर्ण ॲम्बिशन, इथे सर्व लोक बसलेले आहेत. आणि इथं या साईडला तुम्ही पाहू शकता चैतन्य महाप्रभू हे सर्व आपले भजन कीर्तीमध्ये आहेत. आणि त्यांच्या ठीक मागे पाहू शकता तुम्ही जगन्नाथ यांची मूर्ती आहे प्रॉपर बनवलेली आणि त्यांच्या आजूबाजूला सहकारी आपले हरे कृष्ण हरे राम यांचा मंत्र बोलत हे सर्व सुरुवात होती आपल्या इस्कॉनची. या साईडला पाहू शकता तुम्ही. बघा इकडे या साईडला तुम्ही जेव्हा पण येणार तुम्ही या साईडला माला पण जपू शकता. 108 वेळा जे आपले हरे कृष्ण हरे राम हरे राम हरे कृष्णाचा महामंत्र आहे ते सुद्धा आपण इथं तुम्ही तुमचं नाव नोंदणी करून बाकीचे सर्व माला वगैरे जपू शकता. तर आपण बाहेरचं आता ॲम्बिशन्स बघूया काय काय आहे. तर या साईडला आलो दर्शन करून आणि दर्शन केल्याच्या नंतर जसं तुम्हाला सांगितलं त्या साईडला सुद्धा मंदिरं बनवलेली आहेत छोटी छोटी आणि या साईडला सुद्धा तुम्हाला मंदिरं बघायला भेटतात. तर या साईडला सुद्धा 5 मंदिरं आहेत आणि त्या मंदिराच्या त्या साईडला सुद्धा 5 मंदिर आहेत. तर 5 आणि 5 10, तर 10 बोललं का विष्णू अवतार, 10 विष्णूचे अवतार आहेत आणि श्रीकृष्णांचे रिलेटेड आपल्याला आहेत, कारण की विष्णू अवतार सुद्धा श्रीकृष्णांचेच आहेत. तर असे 10 अवतार आपल्याला सर्व बघायला भेटणार आहेत. त्यांचं अजून काम चालू आहे, काम प्रॉपर झाल्याच्या नंतर तुम्हाला समजेल. आणि चला तुम्हाला दाखवतो मी की दर्शन झाल्याच्या नंतर हा मंदिराचा ॲम्बिशन आणि या साईडला बघा किती सुपर्ब वाटतंय. हे बघा हा गार्डन एरिया आहे आणि गार्डन एरियाच्या नंतर हे तुम्हाला मंदिर परिसर समोर बघायला भेटतंय, जिथे आपण मगाशी होतो. आपले व्हिडिओज वगैरे ब्लॉगमध्ये काढलेले आहेत. इकडे बघा, इकडे सर्व लोक आहेत आणि जसं या साईडला गार्डन आहे तसं त्या साईडला सुद्धा तुम्हाला गार्डन्स बघायला भेटतात आहे. आणि हे सोसायटीवाले किती लक्की असतील का यांना रोजचा भजन कीर्तन ऐकायला भेटणार आहे, श्रीकृष्णांची आरती ऐकायला भेटणार आहे आणि काही कार्यक्रम असेल तर त्यांना अप टू डेट असणार आहे ती लोकं. तर खूप भारी असतं. आपल्याला पण सुद्धा आहे की आपल्याला जवळ झालं, आता आपल्या खारघरमध्ये झाला नाही तर आपल्याला इस्कॉनला बोललं का एकतर तुम्हाला भिवंडीला जायला लागायचा किंवा चौपाटी इस्कॉनला किंवा तुम्ही जुहूला जावं लागायचा, पण आता आपल्या नवी मुंबईमध्येच हे झालेलं आहे. तर खूप भारी आपल्या नवी मुंबईसाठी. तर इकडे पाहू शकता आणि खूप भारी ॲम्बिशन्स आहे. तर चला आपण जाऊया थोडंसं खाली, अजून काय बघण्यासारखं आणि थोडीशी काय माहिती असेल ते सुद्धा घेऊया आपण. तर या साईडला पण तुम्ही पाहू शकता, हे काही जेव्हा अजून चालू व्हायला वेळ आहे, पण जेव्हा चालू होईल तर प्रत्येकाच्या मुखामधून आपले गायमुख आहेत, हे 108 मुखं असतील, जसं जेवढं मला माहिती आहे सनातन धर्माचं की 108 गायमुख असतील आणि त्यांच्या तोंडातून पाणी भेटेल. आणि जेव्हा पूर्णपणे हा मंदिर चालू होईल परिसर, तर तेव्हा तुम्ही पूर्ण 108 गायमुखीचा हातातून किंवा तुमच्या डोक्यावरून पाणी गाळून हे पूर्ण दर्शन पूर्ण होतो. सो असं एक मंदिर पण आहे आपल्या भारतामध्ये जिथे तुम्हाला त्या गायमुखाच्या तोंडाचे खालून पूर्ण पूर्ण दर्शन करून यावं लागतो. सो असं आहे, जेव्हा चालू होईल तेव्हा पूर्णपणे समजून जाईल. आणि या साईडला तुम्ही सर्व बघू शकता गार्डन. या साईडला रेस्टॉरंटचं पण काम चालू आहे. जेव्हा तुम्ही हा आश्रम चालू होईल, याला आपण गोविंदधाम रेस्टॉरंट म्हणतो, या साईडला चालू असेल. आणि या साईडला आपले जेवढे पण ब्रह्मचारी त्यांच्यासाठी राहण्याची जागा आहे. आणि त्या साईडला तुम्ही बघितलं जे इस्कॉनचे मेंबर्स असतात, जसं मी तुम्हाला सांगितलं, त्या साईडला आहे. इथं टेम्पो आहे, हरे कृष्ण फूड फॉर लाईफ, अन्नदान महादान, जे आपले श्रीला प्रभुपादचा हक. आणि सर्व अजून कामं चालू आहेत. या साईडला पण तुम्हाला रेस्टॉरंट बघायला भेटेल. आणि हिला रेस्टॉरंटचं नाव घेतलं, भूक लागली परत. सो बघूया आपण काय बाहेर आहे साईडला. आणि हे सर्व म्युझियम असणार आहे. हा इकडचा भाग आहे ना पूर्ण, या साईडला म्युझियम असणार आहे. आपल्याला श्रीकृष्णांचं जेवढं पण बालपण होतं, लीला होती, ते सर्व तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे या पूर्ण म्युझियममध्ये. या साईडला दर्शन करून आलो. आणि जसं आपण सुरुवातीला सर्व बघितलेलं होतं की इथं पुस्तक आहेत, श्रीकृष्णांचे रिलेटेड सर्व पुस्तकं आहेत, चैतन्य महाप्रभू यांच्या रिलेटेड पुस्तकं आहेत. या साईडला पाहू शकता तुम्ही, इकडे सर्व गोष्टी तुम्हाला बघू शकताय. बघ इथे टीचिंग आहे कोणती, म्हणजे तुम्हाला सांगतो ना श्रीकृष्णाच्या रिलेटेड जेवढे पण त्यांच्या जीवनामध्ये लोकं होती, घडलेल्या गोष्टी आहेत, ते सर्व तुम्हाला पुस्तकाच्या माध्यमातून बघायला भेटतंय. आणि इथं आपल्या अक्षूनी घेतलेली आहे भगवद्गीता आणि तिला सांगितलं आहे की कसं वाचायचं आहे, कसं सर्व वाचायचं असतं.
मला वाचायचं आता बघूया, मी वाचणार.
तुम्हाला सांगतो वाचायचं कसं असतं, सकाळी आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर तुम्हाला ही भगवद्गीता एका बाजूला एका ठिकाणी बसून वाचायची असते, ना की तुम्ही जरी संध्याकाळी दुपारी वगैरे वाचत असाल तर तुमच्या सोफा बेड असेल त्याच्यावर. कशी आहेस श्रुती, बरी आहेस ना?
मस्त.
मामाचा गाणी आला तुझ्या. <laughs> कुठून कॉलेजवरून आले वाटतं डायरेक्ट. चालेल, बाकी चल ये दर्शन करू. चलो बाय. आणि या साईडला सर्व पाहू शकता तुम्हाला.
व्हिडिओ कर ना.
वाचायचं असतं तर बरोबर वाचा का, लक्षात घे.
मी वाचली ना का मग तुला मी बरोबर शिकवणार.
हा मला ज्ञान दे, जसं मी तुला नेहमी ज्ञान देत असतो. तर ॲक्च्युली वाचायची कशी असते, तुम्ही सकाळी जेव्हा उठणार, उठल्यानंतर पूर्ण फ्रेश वगैरे होणार, त्याच्यानंतर तुम्ही भगवद्गीता तुमच्या हातामध्ये घ्यायची आणि खूप मान्य आहे, जेव्हा तुम्ही भगवद्गीता वाचणार आणि वाचल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की तुमच्या जीवनामध्ये पूर्ण आपल्या लाईफच्या सर्व गोष्टी या श्रीमद भगवद्गीतामध्ये तुम्हाला बघायला भेटतात. असा कुठलाच प्रश्न नाही जो याच्यामध्ये सोडवता येणार नाही आहे. सो नक्की श्रीमद भगवद्गीता प्रभूकडून घ्या आणि आल्याच्या नंतर मला सांगायची गरजच नाही, तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की मी काय एवढा फोर्स करतो श्रीमद भगवद्गीता. कोणाकोणाला वाचायला जर कंटाळा असेल तर तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा भगवद्गीता ऐकू पण शकता आणि त्याच्यामध्ये जेवढे पण संस्कृत भाषेमध्ये लिहिलेले आहे ते सर्व तुम्ही बघू सुद्धा शकता. तिथे ऑनलाईन पेमेंट वगैरे पण आहे. तर चला आपण इथून निघूया. इथे चालायचा फोटो सेशन आणि हा पूर्ण एरिया आहे, एमिशन्स आहे सर्व या साईडला. हरे कृष्ण. झालाय मंदिराचं दर्शन आणि थोडक्यातच ब्लॉग होता, कारण की गार्डन्स वगैरे प्रॉपर चालू नव्हतं, मंदिर प्रॉपर चालू नव्हता. पण जेव्हा चालू होईल सर्व तेव्हा आपण परत येऊया नाही का? आम्ही प्रॉपर येऊया आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन व्हिडिओ बनवूया, जेवढं काय तुम्हाला माहिती घेता येईल.
परत येऊ आणि खूप मोठा भारी आहे.
आणि मंदिर सकाळी 4:30 वाजल्यापासून चालू असतं, दुपारी 1 वाजेपर्यंत, आणि 1 वाजल्यापासून हा खूप खूप भारी आहे,
4:30 वाजता खुलतं आणि मंदिर असं एवढं भारी आहे ना, मस्त सगळं एकदम मस्त असतं. आणि ते काय मार्बल एवढं लावल्याच्या तिकडे किती ऊन असतं तरी मध्ये एकदम थंडच होतं. ते सगळ्यात बेस्ट आहे, भारी आहे.
बरोबर बरोबर, खूप भारी वाटलं. आणि या साईडला ट्रॅफिक बघा किती आहे, हे बघा या साईडला पूर्ण ट्रॅफिक, इकडे पण ट्रॅफिक, इकडे पण ट्रॅफिक. आणि कसं आहे माहिती आहे का, मंदिराचा टायमिंग जर तुम्हाला सांगितलं की 1 वाजल्यापासून असेल ते 4 ते 1 ते 4 बंद असेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला 4 ते 9 9:30 वाजेपर्यंत मंदिर चालू असेल. सो ज्यांना कोणाला मंदिराला यायचं असेल तर खारघर स्टेशनपासून जवळच आहे इस्कॉन नवी मुंबई खारघर, आता लोकेशन दिलेली आहे. आणि बाकीची फॉलो करा अक्षू आणि मला इंस्टाग्रामवरती, दोघांना मला फॉलो करा.
<laughs> आम्ही सांगू तुम्हाला नक्की.
हा, आणि बाकीचे काही डिटेल्स असतील, DM असतील तर आम्हाला विचारू शकता. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि माझा मिनी ब्लॉग येणार आहे आता पुढचा, तुम्ही बघा नक्की.
याच्या आयडीला मिनी ब्लॉग आलेला आहे, जाऊन बघा.
माझा पहिल्यांदा मिनी आलेला आहे.
तो आला पण असेल किंवा नसेल आला तर akshu.shetke म्हणून तुम्ही सर्च करा इंस्टाग्राम आयडीवरती, तुम्हाला बघायला भेटेलच. आणि मी शेअर करेन तिचा मिनी ब्लॉग, तर नक्कीच. चला, जय श्री कृष्ण, राधे राधे.
राधे राधे.